राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेवीस तेवीस जुलै चोवीस जुलैपर्यंत तुम्ही सगळे शेतीचे काम करून घ्या कारण की राज्यात खूप दिवसापासून म्हणतो राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पंचवीस जुलैपासून ते अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत राज्यात धो धो पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा सगळ्यात जास्त विदर पूर्व पण सहा त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर ते मराठवाड्याकडे पाऊस येईल त्याच्यानंतर इकडं तसा संभाजीनगर जळगाव नाशिक या भागामध्ये जाणार आहे आणि त्या भागामध्ये असा निर्णायक पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगतो दुष्काळ वगैरे काही पडणार नाही म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे मुद्दा मी खास करून अंदाज दिलेला आहे आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे बीड जिल्हा इकडं लातूर जिल्हा आहे आणि या भागामध्ये हे असं तांबडा आवाज झालाय बघा असं तांबडा आभाळ झालं की समजायचं वाटल्यास तुम्ही काय करा ऑब्झर्व करा फोटो काढून ठेवा ज्या ज्या वाटल्या तुम्ही बघा जिथं तांबडा आवाज झाला की तिथं बहात्तर तासात पाऊस येतो हे निसर्ग संकेत देत म्हणून हे तुम्हाला सांगतो आणि राज्य सांगायचं झालं तर जुलैच्या मात्र शेवटच्या आढळत पंचवीस जुलै पासून ते अठ्ठावीसशे एकोणतीस जुलैच्या दरम्यान चांगला पाऊस येणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा चोवीसपर्यंत पर्यंत कामे करून घ्या चोवीस जुलैपर्यंत करून घ्या कारण की पंचवीस जुलै ते एकोण अठ्ठावीसशे एकोणतीस जुलैच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर कोणत्या भागात जास्त राहील त्याचा आणखी नंतर उद्याच्या हिडिओमध्ये देण्यात येईल